मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बापूसाहेब आता सायलंट अण्णाची खिल्ली उडवत म्हणतात, काय रे, म्हणजे कर्तृत्ववान ज्या बायका आहेत, ज्या नवऱ्यापेक्षा जास्त कमवतात, त्यांचा तुला राग आहे असं म्हणायचं. तेव्हा तो रागातच म्हणतो, गप्प बसा. त्यावेळी आता बापूसाहेब हसतात आणि म्हणतात, तसं नाही रे, मला एकच म्हणायचंय, म्हणजे मी ज्या बाईला तुला मारायला सांगणार आहे ना, ती आहे आडगावची सरपंच पिंकी धोंडे पाटील. तिला न काचरता तू मारून टाकशील. म्हणजे कसं, ती आहे सरपंच, नवऱ्यापेक्षा जास्त कमवते आणि जास्त शहाणी आहे. आता तुला तेथे गेल्यानंतर अनुभव येईलच, कारण तुला असं वाटेल की तिचा कोथळाच बाहेर काढावा. बापूसाहेब असं म्हटल्यानंतर जरा कर्नाटकी भाषेतच आता सायलंटांना काहीतरी बोलतो. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, आम्हाला समजेल ना अशा भाषेत बोला. त्यावेळी सायलंटांना म्हणतो, फालतूचं बोलू नका, कामाचं बोला. त्यावेळी आता धनंजय म्हणतो की पिंकी धोंडे पाटील हिला तुला ठार मारायचंय, तू पैसे मागशील ना तेवढे देऊ तुला पैसे, फक्त तू लुटलेले ऐंशी लाख सोडून. तेव्हा आता मी आत्ताच तिला जातो आणि मारूनच टाकना, लुंगी खोचत म्हणतो. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, जरा धीराने, एवढं सोपं नाही आहे ते काम. पुढे आता एवढं सोपं काम नाही आहे म्हणजे आमच्यासाठी कोणतीही गोष्ट सोपीच आहे, एकदा काम घेतलं ना काम वाजवूनच टाकणार, असं सायलंट अण्णा म्हण. त्यावेळी धनंजय आता सांगतो की ओ अण्णा, एवढं सोपं काम नाही आहे, मी किती वेळा सांगू तुम्हाला. अहो पिंकीला जर मारायचंच असतं आम्हाला एखाद्या शूटर करणं आम्ही मारलं नसतं का, पण पिंकीला मारणं म्हणजे वाघाच्या गुहेत जाऊन तिच्या बछड्यांना कडे घेणं एवढं सोपं नाही आहे, कारण युवराज तिच्या जवळ असताना आपण तिला मारणं हे कधीही शक्य नाही, कारण युवराज म्हणजे पिंकीचा मेन सपोर्ट आहे, तिची ढाल आहे. इकडे पिंकी ही खूप वेळ युवराजची वाट पाहत असते, तेव्हा ती आता एरझऱ्या घालत म्हणते, फक्त म्हणतात धनी की तुम्ही माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहात आणि आता किती वेळ कुठे जाऊन बसलेत, अजून आले नाही. तेवढ्यातच आता शेफ आला आहे असा आता युवराज जोरात म्हणतो. पिंकी दार उघडते आणि समोर पाहते तर युवराज शेफच्याच लुकमध्ये असतो. लुक पूर्णपणे चेंज झालेला असतो. तेव्हा तो म्हणतो, युवराज शेफ खास तुमच्यासाठी आणि त्याच्या हाताने बनवलेले पदार्थ आज तुम्हाला चाखायला मिळतील. तेव्हा पिंकीला हे सगळं काही अगदी स्वप्नावत वाटतं. त्यावेळी पिंकी म्हणते, धनी तुम्ही ना अशक्य आहात, पण तुम्हाला हॉटेलच्या या किचनमध्ये शिरू कसं दिलं त्यांनी? मग आता युवराज म्हणतो, मी शेफ आहे कारभारीन. अहो याच्या बदल्यामध्ये त्याला युवराज स्पेशल दोन रेसिपी दिल्या आणि मॅनेजर देखील खूप खुश झाला. तो म्हटला की किचन आता तुमचंच. आता पिंकी लाजत असते आणि म्हणते, धनी तुम्ही ना टू मच आहात. युवराज आनंदाच्या भरात तिचे गाल पकडत म्हणतो, टू मच थ्री मच सगळं काही मीच आहे. त्यानंतर पिंकी शांत होत म्हणते, धनी एवढं सुख मला नका देऊ, कारण तुमच्या या प्रेमामध्ये मी गुदमरून जाईन अगदी. युवराज म्हणतो, कारभारीन तुम्ही एवढं मोठं दुःख मला काही न सांगता तुमच्या मनात लपवून ठेवलं, कारण मला त्रास होऊ नये यासाठी. पण कारभारीन तुम्हाला एक सांगू का, आयुष्यातील सर्व सुख मला तुम्हाला द्यायची. ते काय म्हणतात ना ते टॉप ऑफ the world, त्यावेळी पिंकी आता त्याचा अर्थ त्याला समजावून सांगते. दोघेही आता हसतात. तर पिंकी लाजतच युवराजला आता I love you असं म्हणते. तेव्हा युवराज पिंकीला I love you to असं म्हणतो. तिचा हात हातात घेत म्हणतो, कारभारीण आता फक्त तुम्ही आणि मी, असं म्हणून तो तिच्या हातांचा किस घेत तिला जवळ घेतो. दुसरीकडे बापूसाहेब आता सायलंट अण्णाला विचारतात, तयार आहेस ना तू ह्या कामासाठी? धनंजय देखील तेच विचारतो. तेव्हा तो म्हणतो, एका पायावर मी तयार आहे. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, असं जाऊन तुला चालणार नाही आहे, कारण तुला युवराज आता बनावं लागेल. तेव्हा युवराजचं मग तुम्ही काय करणार असं आता सायलंट अण्णा विचारतो. त्यावेळी युवराजचं काय करायचं ते आम्ही बघू असं धनंजय म्हणतो. मग पुढे आता युवराज आणि त्याच्यामध्ये किती वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तू लेफ्टी आहेस तर युवराज रायटी आहे असं बापूसाहेब म्हणतात. तुझी ती दाढी, तुझा पूर्ण पेहराव आता बदलावा लागेल. तसं तुमच्या दोघांमध्ये अजिबात सेम टू सेमपणा नाही आहे, परंतु तुला हे काम करावं लागेल जर तू तयार असशील तर. तर आता खूप गोष्टी सांगितल्यामुळे सायलंट अण्णा मनातल्या मनात विचार करतो की यांच्याकडून जरा जास्त पैसे घ्यायला हवेत. तेव्हा तो तशी इच्छासुद्धा बोलून दाखवतो. तेव्हा धनंजय म्हणतो, घेऊन घेऊन तू घेशील किती रे, तू वीस लाखच घेशील ना. मग आता सायलंट अण्णा काहीही बोलत नाही. बापूसाहेब म्हणतात, चल चाळीस लाख. तर आता तरीही तो काही बोलत नाही. तर बापूसाहेब आता लगेच म्हणतात, तुला साठ लाख रुपये देतो. सायलंट अण्णा आता त्या दोघांकडे पाहू लागतो. बापूसाहेब म्हणतात, जाऊ दे चल ऐंशी लाख घेऊन टाक. तेव्हा ऐंशी लाखावर आता त्यांची ती डील फायनल होते. तर सायलंट अण्णा एवढे पैसे मिळणार म्हणून खूपच खुश होतो आणि त्या दोघांनाही विचारतो, तुम्हाला माझ्याबद्दल एवढ्या गोष्टी कशा माहीत, मी रायटी की लेफ्टी? त्यावेळी धनंजय म्हणतो, तुझ्याबद्दलच्या सर्व गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये तिथे रेकॉर्ड आहेत म्हणून मला माहीत झाल्या, त्यामुळे तू आमच्यासमोर काहीही आता हालचाल करू शकत नाही, कारण आपली डील आता फायनल होणार. पिंकी आणि युवराज दोघांचंही जेवण करून होतं. तेव्हा पिंकी म्हणते, धनी खरंच खूप छान जेवण होतं, तुमच्या हाताला ना एक वेगळीच चव आहे. त्यावेळी युवराज म्हणतो, तुम्हाला ट्रीट द्यावी लागेल मग आता. त्यावेळी पिंकी म्हणते, चला आज ही पिंकी पूर्णपणे तुमची. युवराज म्हणतो, हो का, असं म्हणून तो आता मोबाईलवर एक गाणं प्ले करतो. खूप छान असं रोमॅन्टिक माहोल तो आता तयार करतो. पिंकीचा हात हातात घेतो. दोघेही आता रोमॅन्टिक डान्स करू लागतात. पिंकी पूर्णपणे युवराजमध्ये आता हरवून गेलेली असते, तर युवराज देखील पिंकीमध्ये पूर्णपणे आता हरवून गेलेला असतो. त्या दोघेही एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करतात. दुसरीकडे बापूसाहेब आता लगेच सायलंट अण्णाला पंचवीस लाख रुपये ॲडव्हान्स देऊन टाकतात आणि म्हणतात, हे बघ काम चोखपणे झालं पाहिजे, तुझ्यावर जे गुन्हे आहेत ना ते मी माफ करतो, त्याची तू काळजी करू नको, कारण माझी तेवढी पत आहे या महाराष्ट्रामध्ये. त्याचबरोबर अजून एक गोष्ट लक्षात ठेव, आमच्याबरोबर जर डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न केला तर मग कुत्र्यासारखे तुझे हाल करून टाकेन. तुला हे बघ ऐंशी लाख रुपये देतोय आम्ही, त्याचबरोबर तुझे जे तू चोरलेले ऐंशी लाख रुपये होते ना ते सुद्धा तुला मिळून जातील. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुला हे काम करावंच लागेल. जर तू पळून जाण्याचा प्रयत्न केला, आम्हाला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न केला तर पाताळातून सुद्धा तुला शोधून आणेन. तेव्हा आता तुझ्यावर जे कोणी लोक नजर ठेवून आहेत ना त्या लोकांचाही बंदोबस्त आम्ही करतो असं आता बापूसाहेब म्हणतात. तेव्हा सायलंट अण्णा म्हणतो काळजी करू नका, मी तुमचं काम करेन. इकडे पिंकी आता युवराजच्या केसांची मॉलिश करून देत असते आणि त्याला गुदगुल्या करते. युवराजला ते पाहून खूपच हसू येतं. पिंकी अजूनच त्याची गंमत करू लागते. नाही आता निवांत वेळ मिळाल्यामुळे ते खूपच खुश असतात. इकडे आता सायलंट अण्णा हा अगदी गाढ झोपलेला असतो. तेव्हा धनंजय तेथे जात पाण्याची बादलीच त्याच्या तोंडावर टाकतो. तेव्हा सायलंट अण्णा हा खडबडून जागा होतो आणि विचारतो काय. त्यानंतर सायलंट अण्णाची hairstyle same to same युवराजसारखी केली जाते. त्याचा लुक पूर्णपणे आता चेंज केलेला असतो. तेव्हा तो स्वतःला स्वतःचा ओळखू येत नाही. तो आता इकडे तिकडे पाहतच राहतो. तर बापूसाहेब आणि धनंजय एकमेकांकडे पाहून मात्र हसत असतात. इकडे आता पिंकी आणि युवराज दोघेही खूप रोमॅन्टिक झालेले असतात. तर युवराज आता पिंकीला बेडजवळ घेऊन येतो आणि अगदी तिच्या जवळ येतो. पिंकी आता खूप लाजते आणि लगेच दुसरीकडे जात तेथे खुर्चीवर बसते आणि उशी स्वतःच्या तोंडाजवळ धरते. त्यावेळी आता युवराज बेडवर पडून पिंकीला निहाळत असतो. मग आता पिंकी ही खूप लाजत असते. तर युवराज तिला इशारा करून जवळ बोलवत असतो. दुसरीकडे बापूसाहेब म्हणतात की याला आता किती दिवसांमध्ये तयार करायचं आहे. तेव्हा धनंजय म्हणतो फक्त दोन दिवस द्या मला, मी लगेच त्याला तयार करणार. त्यानंतर आता लगेच सायलंट अण्णाचं ट्रेनिंग सुरू होतं. तेव्हा धनंजय आता कारभारीण या शब्दापासून त्याला शिकवायला सुरुवात करतो. आता नऊ दहा वेळा कारभारीण म्हणायला सांगून देखील तो फक्त कारकारीन असं करत असतो आणि असंच बोलत असतो. त्यामुळे धनंजय आता चिडतो. तर आता अण्णा त्याच्या भाषेतच काहीतरी बोलतो आणि तेथून जातो. तर धनंजय डोक्यालाच हात लावून बसतो. इकडे पिंकी आणि युवराज हे दोघेही गप्पा मारत असतात. युवराज हा दोघांचेही हात एकमेकांच्या हाताला लावतो आणि म्हणतो हे पहा, असा चंद्र जर झाला ना दोन्हीही हातांचा तर त्याची बायको खूप सुंदर असते. मग आता पिंकी म्हणते आत्ता तुम्हाला समजलं का तुमची बायको सुंदर आहे तो चंद्र झाल्यावर. युवराज म्हणतो तसं नाही, तुम्ही त्या आकाशातील परी आहात. त्यानंतर युवराज पिंकीचा हात पाहतो आणि म्हणतो मला थोडंफार कळतंय, पण तुमच्या हातावर संतती रेषा आहे की आपल्याला तीन चार लेकरं नक्की होणारच. पिंकी म्हणते धनी तुमचं आपलं काहीतरीच असतं हा. युवराज म्हणतो हो अहो मला कळतं यामधलं. प पिंकी म्हणते मग झाली तर मला हवीच आहेत ना. आता युवराज पटकन तिला जवळ ओढतो आणि म्हणतो हवीच आहेत का. पिंकी आता खूप लाजत असते.
दुसरीकडे बापूसाहेब आता म्हणतात की झाली का सायलंट अण्णाची सगळी तयारी? तेव्हा ते दोघेही आता तेथे येतात. तर सायलंट अण्णा मस्त युवराजसारखा खुर्चीवर बसतो. तर आता धनंजय म्हणतो तुझं नाव सांग. युवराज गजराज धोंडे पाटील असं तो त्याचं नाव सांगतो. युवराज जे जे काही बोलतोय तो सगळं काही आता बापूसाहेबांना सांगत असतो. तेव्हा बापूसाहेबांना मोठा धक्काच बसतो की हा एवढा परफेक्ट कसा बोलतो. त्यावेळी आता खूपच छान तुम्ही तयार केलंय असं आता धनंजयला शाबासकी देत बापूसाहेब म्हणतात. परंतु त्यामध्ये काही काही चुका आहेत. मध्ये मध्ये तो कन्नडी भाषा वापरतोय. त्या पिंकीला जराशी जरी भनक लागली ना तर ती कच्चा खाऊन टाकेन तुम्हाला. तेव्हा आता अण्णा म्हणतो नाही मी आहे ना, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही असं म्हणून तो आता मान मोडतो. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात हे बघ, जर इथून पळून जाण्याचा प्रयत्न वगैरे केला तर तुझे पैसे वगैरे काही मिळणार नाही, गोळ्या घालून मारेन बघ तुला, जा नीट प्रॅक्टिस कर जा असं म्हणून आता बापूसाहेब त्याला तिथून जायला सांगतात. तेव्हा सायलंट अण्णा हा जरा घाबरतोच. त्यानंतर पुढची तयारी झाली का असं आता बापूसाहेब धनंजयला विचारतात. लॅपटॉपमध्ये लगेच तो C C T V footage दाखवतो. मग आता जे वेटर असतात ते पिंकी आणि युवराज इकडून गे- रूममधून गेल्यानंतर लगेच त्या रूममध्ये जातात आणि तेथे काहीतरी ठेवतात. तर इकडे बापूसाहेब धनंजयला शाबासकी देत म्हणतात तुम्ही खरंच खूप छान काम केलात, अशीच प्रगती करत राहा. आता सायलंट अण्णाला तेथे फिट करायची गरज आहे युवराजच्या जागी आणि त्या पिंकीला कायमचं मारून टाकण्याची. तिच्या निधनाची बातमी लवकरात लवकर तुम्ही स्वतः घेऊन या आणि तुम्ही स्वतः तिकडे जा. तेव्हा ठीक आहे असं धनंजय म्हणतो. तर आता दुसरीकडे छबी आणि घरातील सर्वजण नाश्ता करणार असतात. त्याचवेळी आता ती चित्राने पकोडे बनवलेले असतात. तेव्हा सत्याला ती अगदी लाडानेच दाखवते. सत्या म्हणतो पकोडे आहे, वडे आहेत की भजे आहेत कळतच नाही. त्यावेळी चित्रा म्हणते गप्पा बसावं, तुमचं रोज आपलं काहीतरीच असतं. मग आता त्या दोघांमध्ये जरा वाद होतात. तेवढ्यातच तेथे सुशीला येते. ती जरा अस्वस्थ असते. ती म्हणते छबे काय ग, चार दिवस पोर गेले, त्यांनी मला एकसुद्धा फोन केला नाही. अगं तो माझा फोन रिसीव करणार नाही, तू तरी करून बघ ना युवराजला फोन. त्यावेळी आता छबी म्हणते कशाला, मला तो रोज फोन करतो आणि आमचा रोज फोन होतो, ते दोघे आनंदात आहेत, तू काही तिथं मिठाचा खडा टाकणार का, त्या दोघांमध्ये पुन्हा भांडण लावणार का? त्यावेळी तुम्हाला एका आईची तळमळ समजत नाही का गं असं सुशीला विचारते. त्यावेळी छबी म्हणते की हो समजतीये ना आईची तळमळ, उगीच त्या दोघांचं चांगलं चाललंय तिकडं तर तू उगीच आग लावशील काही पण. आता सुशीलाने रिक्वेस्ट करून देखील कुणीही फोन लावायला तयार नसतं. ती सत्याला देखील म्हणते आणि डॉल्बीला देखील, पण तिचं कुणीच ऐकत नाही. तेवढ्यातच तेथे आता बापूसाहेब येतात आणि म्हणतात की काय सुशीला देवी काय चाललंय? ती म्हणते काही कळतच नाही, माझी मुलंच मला भाव देत नाही. अहो ही पोटची लेकरं आहेत की मागच्या जन्माची वैरी आहेत, त्या घाटवाडीच्या मुलीच्या आहारी गेलेत सर्वजण. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात काळजी करू नका, काही दिवसात सुशीला देवीचा जय जयकार असो असं सर्व जनता म्हणणार आहे. तेव्हा सुशीला ही बापूसाहेबांकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये मन जरा अस्वस्थ असतं, ती देवी आईकडे प्रार्थना करते, माझ्या धनींना सुखात ठेव, त्यांचं संरक्षण कर. दुसरी म्हणजे आता त्या हॉटेलवर पोहोचून लगेच बाबूसाहेबांना कॉल करून सांगतो, मी युवराजला उचलतोय आता. मग आता बापूसाहेब म्हणतात डायरेक्ट उडवायचा आहे त्याला. तेव्हा धनंजयला आता धक्काच बसतो. मग नंतर तो आता त्याच्या माणसांना सांगून मोठा ट्रकच युवराजच्या पाठीमागे घेऊन जातो आणि युवराजचा अपघात घडवून आणतो. युवराज आता खोल दरीत जातो. तर दुसरीकडे पिंकी देवाकडे अजूनही प्रार्थना करत असते की लवकरात लवकर माझ्या धनींना इकडे हॉटेलवर घेऊन ये. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.